जय जिजाऊ. मी इंदू गायकवाड, हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर आपलं स्वागत करत आहे. ही एक वेगळी गोष्ट आहे आणि वेगळा विषय आहे. एक ओळखीचे गृहस्थ होते, त्यांच्याविषयीची ही गोष्ट आहे आणि एक प्रेरणा मिळावी त्यांच्यामधून, काहीतरी एक मार्गदर्शन व्हावं या दृष्टिकोनातून मला हा विषय मांडावासा वाटतो, मग मी तो मांडत आहे. तर ते गृहस्थ तीस वर्षापूर्वी पुण्यामध्ये आले होते. इंजिनियर झाले होते ते आणि इंजिनियर झाल्यानंतर त्यांनी इथे त्यांचा एक छोटासा व्यवसाय सुरू केला होता. तर तो कसा आणि काय, त्यांचं जीवन कसं होतं, कसं त्यांनी परिस्थितीला तोंड दिलं, कसं आईवडिलांना सांभाळलं, तर याच्याविषयीची त्यांनी माहिती मला दिली होती. तर ती कुठंतरी प्रेरणादायी मला वाटली आणि असं वाटलं की ती जरा शेअर करावी. तर त्यांचा जो प्रवास जो होता तो मला कुठेतरी असा एक प्रेरणा देणारा वाटला आणि त्यांच्या प्रयत्नांना दाद द्यावीशी वाटली की खरंच त्यांनी कशा परिस्थितीमध्ये झेप घेतली, वाईट काळामध्ये पण संघर्ष कसा केला. तर हा कुठेतरी एक मांडावा असा मला वाटला होता होता आणि तो लक्षामध्ये. तर त्यांनी इथे त्यांचा व्यवसाय पण सुरू केला. एक छोटा खानावळीचा व्यवसाय त्यांनी सुरू केला होता. म्हणजे एक त्यांची सुरुवाती होती. एक इंजिनियर असून सुद्धा त्यांनी तो व्यवसाय सुरू केला होता, तो निवडला होता आणि तो ते मनापासून करत होते. तर त्याचं असं झालं, ते गावाकडून आले होते, उस्मानाबादवरून आले होते ते. आईवडिलाही गरीब परिस्थिती होती, शेती वगैरे नव्हती काही. असंच वडील सालाने काम करायचे, आई पण शेतात काम करायची. तिकडेच त्यांचंही शिक्षण झाल्यानंतर मग पुण्यामध्ये आल्यानंतर त्यांनी इंजिनिअरिंग केलं. इंजिनिअरिंग चांगल्या मार्काने पास पण झाले. साधी नोकरी लागली होती आता तीस वर्षापूर्वी. तर त्यावेळेला नोकरी लागायची पण आणि पगार वगैरे काही जास्त नसायचे, त्यावेळेला कमी पगार असायचे. आणि पुण्यामध्ये येऊन त्यांनी ती नोकरी पण केली. इथं एक छोटी रूम भाड्याने घेतली आणि इथं त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलेलं होतं. त्यामुळे थोडासा त्यांचं इथं परिचित पण झाला होता, आजूबाजूचा परिसर, मित्रमंडळी, असं बऱ्यापैकी त्यांचं नाव झालं होतं म्हणजे इथं. आणि त्यामुळं कसं झालं, त्यांना मोठी मोठी स्थळं येत होती. त्या आता मुलगा इंजिनियर झालेला एवढा आणि पुन्हा नोकरी पण लागलेली आहे, पुण्यामध्ये राहतोय सुद्धा, एकटाच आहे, आई वडिलांना दुसरी काही जबाबदारी नाही आहे. आणि असं बघून त्यांना ती सा त्या काळामध्ये तीस वर्षापूर्वी डॉक्टर आणि इंजिनियर म्हटल्यानंतर स्थळं पण चांगली चांगली यायची. त्यांना पण मागणी असायची त्या काळामध्ये डॉक्टर इंजिनिअरिंगला. मग तो मुलगा किती गरीब असला तरी चालेल, पण असे मोठमोठ्या लोकांची स्थळं यायची. तर त्यांनाही ते एक मोठं श्रीमंत स्थळ आलं होतं आणि त्यांनी काय पाहिलं, की ठीक आहे, मुलगी चांगली आहे, आपल्याला आईवडिलांना सांभाळेल, घरच्यांना आपल्याला जरा सांभाळेल, मला पण ब सांभाळेल. मला सांभाळेल म्हणजे मला जरा मदत करेल, थोडी शिक्षित आहे त्यामुळे तिला समज आहे, परिस्थितीची जाणीव आहे, असं मला त्यावेळेला वाटलं आणि समजून घेईल असंही वाटलं होतं. तर आपल्यालाही आधार होईल त्या दृष्टिकोनातून मग मी ते लग्न केलं. आणि इथं आल्यानंतर मग तिने तिचे रंग दाखवले. म्हणजे रंग दाखवले म्हणजे सुरुवातीला तर ते करून घेण्यापुरतं होतंच, सगळं गोड गोड होतं. परंतु नंतर नंतर तिला ते सगळं टोचायला लागलं. ते टोचायला कसं लागलं तर माझी आर्थिक परिस्थिती टोचायला लागली. कारण मला काही जास्त पगार नव्हता. एक पोटापुरतंच फक्त पगार मला मिळायचा. त्यातून मला आय मी एकुलता एक असल्यामुळे आईवडिलांना पण बघायला लागायचं. त्यांना काहीच आधार नव्हता. वयाने त्यांना कामधंदा होत नव्हता, काही नाही. त्यामुळे माझीवर त्यांची जबाबदारी होती पूर्णपणे. आणि मग मला गावी पण जावं यावं लागायचं, सगळ्याच गोष्टी त्या बघायला लागायच्या. तर त्याच्यामध्ये तिची कधी साथ नाही मिळाली. आणि तिने कसं केलं की इकडं ल लग्न झाल्यानंतर तिने सासरही कधी असं जवळ केलं नाही. मग ती सतत माहेरी तिचं जाणं येणं असायचं, मोटर असायची, तिला गाडीतून न्यायला सोडवायला घरचे लोक यायचे जायचे. तर तिची एक ठेप चांगली ठेवायची तेच लोक. माझ्याकडं फक्त एक राहण्यापुरतं ते असायचे आणि जबाबदारी अशी विशेष तिने कुठलीच घेतली नव्हती. आणि आई कधी तिला गावाला यायचं म्हटलं, न्यायचं म्हटलं तर तिला लाज वाटायची. तिला ते खेडेगाव आवडायचं नाही आणि तिथं घर नीटकं नाही. साधं आमचं पडकं वडकं असं साधं घर होतं आणि विहिरीवरनं पाणी आणायचं, शेणाने सारवायचं, गुरंढोरं घरी होती दोन चार, ते पाहायची. असं ते तिला ते कधीच रुचलं नाही. आणि तिला आईच्या नऊवार पातळाची, साधे राहण्याची लाज वाटायची. आई खूप साधी राहायची. तिला काय जास्त चांगल्या कपड्या लत्त्याची काही हे नव्हती आणि मिळतही नव्हता, कोण देणार होतं. वडिलांचं ते कोपरी, बंडी, धोतर, व टोपी घालणं, हे असं राहणं, गावात शेतकऱ्याचं कसं असतं राहणं, तसं ते आपले साधे राहायचे. जे आपलं मिळेल ते आपलं घालायचं. त्यांना काही विशेष अशी काही कपडा लत्ता काही दोघांनाही नाही मिळालेला आणि नव्हतंही तेवढं. आणि तिला त्याची लाज वाटायची. कधी आई आणि वडिलांबरोबर जायची वेळ आली कुठं काही किंवा त्यांच्याबरोबर कुठं समारंभाला किंवा काही असं, तर ती कधीच त्यांना घेऊन जायची नाही आणि त्यांच्याबरोबर त्यांना कधी आमंत्रण पण कशाला द्यायची नाही तिच्या घरी कुठल्या सणावाराला कशाला काय. म्हणजे जणू काही त्यांचं ना आपलं काही नाहीच आहे असं, फक्त आपलं घर भले ना आपण भले, तर असं तिचं ते होतं. आणि मग त्याचं कसं व्हायला लागलं, तो मला मानसिक त्रास व्हायला लागला. कारण कसं होतं, मला ते तिचा हट्ट पुरवावा की घरी आईवडिलांना बघावं की माझं धंदा पाण्याचं ब बस्तान बसवावं, असं माझ्यावरती चारी बाजूनी असं संकटच यायला लागलं आणि परिस्थिती इतकी कठीण होऊन गेली की मला मला माझ्याकडे लक्ष देता येईना, धड आईवडिलांकडे लक्ष देईना, असं मला होऊन गेलं. तर ती एक प्रकारची एक माझी कोंडीच होऊन गेली त्या लग्नामुळं. आणि परिस्थिती अशी अजूनच खालावत चाललेली आहे. मी एकटाच प्रयत्न करत होतो, त्याच्यामध्ये काहीच मार्ग दिसत नव्हता. मग मी आईवडिलांना पण इथंच घेऊन आलो. मग त्यांना पण इथंच आणलं, कारण मला सारखं जाणं येणं शक्य नव्हतं. मग मी ती नोकरी सोडली आणि हे सुरू केलं, धंदा सुरू केला. म्हटलं या धंद्यामध्ये काय करायचं ते करू. आणि मला असं धंद्यापाण्याची आवड पण होती, मला नोकरीची विशेष अशी आवड पण नव्हती. आणि मला ते बांधून घेणं कित्येक तास त्याच्यामध्ये, ते मला म्हणजे माझ्या स्वभावातच नव्हतं की असं बांधून राहून आणि नोकरी करायची. मग मी इथं आईवडिलांना पण इथंच आणलं आणि मग इथंच त्यांच्याकडं मला लक्ष पण देता यायला लागलं. आणि मग तिला पण सांगितलं समजावून की थोडंसं त्यांना सांभाळून घे, की हे आपल्या संसारासाठी आपल्याला केलं पाहिजे, सगळ्या गोष्टी ॲडजस्ट केल्या पाहिजे, जुळवून घेतलं पाहिजे, माणसं टिकून ठेवली पाहिजे, आपल्याला पण गरज आहे. पण तिला ते नाही पटलं आणि शेवटी मग तिने ते तिच्या घरच्यांना पण ते जड झालं ते सहन करणं अशी परिस्थिती. मग त्यांनी फारकत घेतली आणि मग तिने नंतर मग सोडून दिलं आणि दुसरं लग्न केलं. दुसरं लग्न केलं त्यानंतर माझं तर काम चालूच होतं. माझा व्यवसाय मी सुरू ठेवला होता, कारण मला काही थांबणं मला परवडणारं नव्हतं आणि त्या गोष्टींवर विचार करणंही नव्हतं मला शक्य. मी आईवडिलांना मग इथं घेऊन आलेलोच होतो. आईवडील मला मदत करायला लागले. मग हॉटेलच्या याच्यामध्ये मला आई पण मदत करायची, वडील पण मदत करायचे. आई भाजीपाला वगैरे निवडणं, काही निवडून देणं, पीठ चाळून देणं, लसूण निवडणं, असं काही ना काही आई मला मदत करायची, वडील त्यांच्या परीने मदत करायचे, काही ना काही आपले ते काम करायला हातभार लावायचे. तर अशी मला आईवडिलांची मदत व्हायला लागली. दोन जण मी कामगार ठेवले माझ्या हाताखाली कामाला, कारण मलाही मदतीची गरज होती. आणि मला चांगली इच्छा होती चांगलं करण्याची. मला खूप हौस होती की काहीतरी वेगळं करावं, काहीतरी बनावं, काहीतरी घडावं असं मला वाटायचं. नाही त्या नोकरीतच अडकून राहावं असं मला काही ते कधीच पटलं नव्हतं. मी त्याच्यामध्ये लक्ष घातलं, चांगलं काम करायला लागलो, मेहनत करायला लागलो दिवस-रात्र आणि मला खरंच त्याच्यामध्ये यश मिळालं. मी चांगलं तो व्यवसाय चांगला केला आणि मला इतकं त्याच्यामध्ये फायदा होत गेला की असं वाटायचं की आईवडिलांची शक्ती आहे माझ्याबरोबर. मला कोणी असो न नसो, पण मला माझ्या डोळ्यापुढं माझे आईवडील दिसायचे आणि ते आईवडील मला मदत करायचे, मी त्यांच्याबरोबर असायचो आणि मला ते इतकं वातावरण असं छान वाटायचं की असं वाटायचं की माझ्याकडे खूप मोठी ताकद आहे, पैशाची नाही परंतु आशीर्वादांची आणि माझ्याबरोबर असलेल्या त्या आई-वडिलांना पण मनापासून मला खूप अशी साथ द्यायची तळमळ असायची. सतत त्यांचं बारीक लक्ष असायचं माझ्याकडं, माझी काळजी पण करायची आणि एक वातावरणच मला असं एक अ, प्रसन्नपूर्ण आणि एक प्रेरणादायी होतं. माझ्या आई-वडिलांच्यामुळं मला ते चांगलं करता आलं. मग मी कधी-कधी असं बाहेर पण जायचो. काही ना कामानिमित्त मला फिरावं लागायचं, सगळ्या गोष्टी करायला लागायच्या. परंतु आई-वडिलांना पण मग ते तिथलं वातावरण अंगवळणी पडलं, त्यांनाही त्या ओळखी-पाळखी झाल्या. मग जरा उठणं, बसणं, लोकं आले गेलेत की त्यांच्याशी बोलणं करणं ह्याही गोष्टी त्यांना दोघांनाही जमायला लागल्या आणि ते पण चांगले रुळले. दोन पैसे त्यांना पण कसे कमवायचे, कसं काय करायचं त्याचंही त्यांना अ, चांगलं ज्ञान व्हायला लागलं. आणि कसं आहे, त्यांना परिस्थितीमुळं त्या गोष्टी कधी मिळाल्या नव्हत्या, काही ते जग पाहायला मिळालं नव्हतं, वातावरण नव्हतं, तेवढी मोठ्या लोकांची उठबस नव्हती, काही म्हणजे काहीच नव्हतं. साध्या अतिशय गुरु गरीब घरातले, एकदम गरीब कुटुंबातले ते माझे आई-वडील आलेले. त्यांनी हे बाहेरचं शहर वगैरे काही पाहिलं नव्हतं. पण इथं आल्यानंतरही त्या परिस्थितीला, त्या शहराला, त्या माणसांना, त्या सगळ्या आर्थिक स्तराला, सगळ्याला सामोरं जाणं त्यांनाही एक आव्हानच होतं. त्यांच्या स्तरावरती त्यांनीही ते पेललं होतं. एका ठिक खेडेगावातून येणं आणि इथं येऊन ते ॲडजस्ट होणं, तर ते त्यांच्यासाठी पण एक अ, अग्निदिव्यच होतं. इतकं सोपं नव्हतं. आता मला कसं होतं, मी पुण्यामध्ये आलेलो होतो, शिकलेलो होतो, इथे इंजिनियर झालो होतो, त्यामुळं मला ते परिचित होतं. पण त्यांना मात्र परिचित नव्हतं. त्यांना इथं येऊन सगळीच सुरुवात करायची होती, नव्याने ॲडजस्टमेंटपासून सगळंच करायचं होतं. तर त्यांनी ते केलंही, माझ्यासाठी केलं, माझ्यासाठी ते आले आणि माझ्यासाठी ते आजही इथं आहेत आणि करता येते. तर ते मला खूप असं आनंददायी वाटायचं, प्रोत्साहन मिळायचं त्यांच्याकडनं आणि छान वाटायचं. तर छान म्हणजे मला रोजचा दिवस नवा वाटायचा आणि नवं नवं काहीतरी मी करतोय, तर ही मला सतत अशी आंतरिक प्रेरणा मिळायची. आणि आईवडिलांच्या आशीर्वादाने मी चांगला व्यवसाय केला, चांगला पैसा कमवला आणि चांगला मार्गस्थ झालो. तर हे असं त्यांचं जे त्या तीस वर्षापूर्वीच्या काळातलं जे जगणं होतं, जे परिस्थितीतनं बाहेर येणं होतं, जे आईवडिलांना सांभाळणं होतं, त्यांच्याप्रती असलेला आदर होता, त्यांची परिस्थिती सुधारणं, त्यांना आधार देणं, त्यांना दूर नाही लाट लोटलं त्यांनी. की कधी कुणी आपल्याला एक नवीन माणूस आला आणि त्याच्यामुळं आपण आपल्या आईवडिलांना दूर केलं आणि आपण आपलं स्वतःचं जर बघितलं तर ते कुठंतरी एक मनाला खंत.
वाटते आणि कुठेतरी आपल्या शिक्षणाचा आपण सदुपयोग करत नाही, तर ही भावना पण आपल्याला खूप ग्रासते. तर असं होऊ नये म्हणून त्या गोष्टीचा विचार करावासा वाटतो की माणसाने असं पाहिजे की आपल्याला आपला फक्त स्वार्थ नाही बघता कामा किंवा आपलीच फक्त परिस्थिती सुधारणं, आपलं आपलंच जग बघणं आणि आपल्या मर्यादितच जग जगणं आणि इतरांनाही जगायला भाग पाडणं, तर असं करू नये. आपण चौफेर विचार करावा. आपल्या आईवडिलांचा तर सर्वात प्रथम विचार करावा, कारण त्यांच्यामुळे आपण असतो. आज त्यांनी शिकवलं नसतं तर तो इंजिनियर झाला असता का? तो झाला कुणामुळे? आईवडिलांमुळे झाला, त्यांच्या कष्टामुळे झाला, त्यांच्या प्रयत्नांमुळे झालं, त्यांच्या आशीर्वादामुळे झालं. तर हे त्यांनी लक्षात ठेवलं होतं आणि त्यांनी तो तीस वर्षापूर्वी तो नोकरी सोडून स्वतःचा व्यवसाय करायचा निर्णय घेतला. त्यामध्ये त्यांनी संकटं दूर केली, अडथळे दूर केले आणि आपल्या आईवडिलांना जवळ केलं आणि चांगला व्यवसाय केला आणि चांगलं त्यांनी इतर चार लोकांना पण कामावर ठेवलं. चार लोकांची पण चूल पेटते, त्यामुळे त्यांनाही रोजगार मिळतो आणि यांचीही आर्थिक परिस्थिती चांगली सुधारली. तर हा एक मला मु त्यांचा जो प्रवास होता तो मला प्रेरणादायी वाटला आणि तो मला सांगावासा वाटला. तर असं आपण इतरही समाज घटकांमधल्या चांगल्या लोकांकडे पाहायचं, त्यांच्याकडनं शिकायचं, बोध घ्यायचा, ते कसे पुढं आले, ते कसे मार्गस्थ झाले हे पाहायचं आणि आपणही आपल्या जीवनात आलेल्या अडथळ्यांना दूर करायचा, आपल्या आईवडिलांना जवळ करायचं आणि एका नव्या प्रेरणेने नवनिर्मितीच्या दिशेने एक झेप घ्यायची, पुढे जायचं, मार्गस्थ व्हायचे. पुन्हा भेटूया. धन्यवाद.